हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ
सरक ना, मला पण घेत जा ना कधीतरी फ्रेम मध्ये.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही ना काल गेलो होतो शॉपिंगसाठी. आधी मी तुम्हाला शॉपिंग दाखवते आणि नंतर मग काय झालं ते तुम्हाला सांगते. हां, आणि शॉपिंग कोणाची होती तर माझ्या मिस्टरांची शॉपिंग होती, माझं त्यात काहीही नव्हतं. आणि आम्ही असंच, आणि हां, मम्मी पप्पांनी सांगितलं होतं,
तुझं त्यात काही नव्हतं म्हणजे वर्षभर तुझीच शॉपिंग चालू असते, वर्षातला फक्त एक दिवस माझी असते.
हे बरोबर आहे, हे काही चुकीचं नाही आहे.
हम्म.
यांची फक्त जायचं असलं की शॉपिंग असते, बाकी वर्षभर माझीच चालू असते.
हम्म.
आणि हां, मम्मीचा काल फोन आला होता, आम्ही बैल पोळ्याला गेलो नाही, म्हणजे यांनी नेलं नाही, हे पण गेले नाही म्हणून.
खरं सांग, खरं सांग, खरं आपल्याला बोलवलं नाही असं.
<laughs> काय नाही, असं काही नाहीये,
नाही, वानिकिनीचा एक जावई एकच पोर तरी बोलवलं नाही बैल पोळ्याला.
नाही असं नाहीये. हे बघा, असं झालं होतं की मम्मीने मला फोन केला होता आणि मम्मी मला म्हटली होती की तुम्ही परवा बैल पोळ्याला या, म्हणजे त्या तेव्हाची गोष्ट सांगते मी.
हम्म, असंच आहे. आ- हम्म, हम्म,
मम्मी म्हटली बै बैल पोळ्याला या परवा.
हम्म.
आणि असं झालं आमचं आणि यांचं, म्हणजे यांचं आणि माझे जे दीर आहे ना, चुलत दीर, त्यांचं बोलणं चालू होतं की आपल्या इथे ना ट्रॅक्टर पोळा करतोय म्हणून. आणि म्हणून मला काय वाटलं, मी त्यांना म्हटले की आपल्याला जायचं पोळ्याला तिकडे. हे तेव्हा हो असं म्हटले नव्हते, पण प्रॉब्लेम असं झाला माझ्या मनात, हां मी गृहीत धरलं की आपल्याला जायचंय.
तू गृहीत धरलं. हम्म,
आणि माझ्या मम्मीचा फोन आल्यानंतर मी त्या मम्मीला बोलले, अगं मम्मी आमच्याकडे ना ट्रॅक्टर पोळा आहे म्हणून आम्ही तिकडे जाणार आहे, तुझ्याकडे नाही येणार.
हम्म.
मग तिला असं वाटलं की आता तिकडे काहीतरी वेगळं करताय, मग जाऊ द्या, हे तिकडे जात आहे. आणि नेमकं बैल पोळ्याच्या दिवशी असं झालं, मी तिकडे जायला पण हे तयार नव्हते आणि मी जबरदस्ती यांना बोलले की चला आपण जाऊ जाऊ. आणि माझ्या सासूंचा पण फोन आला, त्या बोलले ते बोलल्या की येत आहे का तुम्ही, हे बोलले नाही. तर मग मी तिकडनं जोरात फोनवर बोलले की मी येतो येतोय आम्ही असं. आणि त्याच्यानंतर परत मम्मीचा फोन आला, मग हे तयार झाले सोनेवाडीला जायला, म्हणजे माझ्या सासरी जायला हे तयार झाले. आणि नंतर मम्मीचा फोन आला, तर मम्मी काय म्हटली की इकडे काय करताय म्हणून तुम्ही येता नाही. हे मला बडबड करायला लागले की आपल्याला बोलवलं नाही असं नाही. मी म्हटलं अहो आपल्याला बोलवलं होतं पण आपल्याला तिकडे जायचं होतं म्हणून मी काय मम्मीला म्हटले की आम्ही येऊ शकत नाही म्हणून. मग त्याच्यावरनं झालं, मग मम्मीचे परत फोन आले आणि मम्मीचं चाललं होतं या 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 असं करून, तर मग हे नाही झाले रेडी जायला. तर मग आता हे सांगायचं होतं मला तुम्हाला की मम्मी मम्मीने काल कॉल केला आणि मम्मी बोलली की यांना की तुम्ही एखादा ड्रेस घेऊन टाका कारण तुम्हाला बैलपोळ्याला कपडे घेतले नाही म्हणून. म्हणून काल आम्ही गेलो होतो शॉपिंगला. आणि त्याचा अजून एक खूप मोठं रिझन होतं, तेही मी तुम्हाला पुढे सांगते. आधी मी तुम्हाला शॉपिंग दाखवते कारण मी आता खूप जास्त बडबड केली आहे.
अजून काय रिझन होतं ते मला माहित नाही.
हां सांगते ना, तुम्हाला माहीत नाही असं कसं काय होईल माहीत नाही.
मग
तर आम्ही गेलो शॉपिंगला, एक ड्रेस घ्यायचा होता. नंतर म्हटलं चला अजून थोडीशी शॉपिंग करू वेगळ्या कारणासाठी, म्हणून आम्ही शॉपिंग करायला स्टार्ट केली. तर असा दिसतंय बाबा, असा ड्रेस, असा एक शर्ट घेतला फुल स्लीवचा यांना, स्वेट शर्ट टाईप. त्याच्यानंतर ही आहे माझी चॉईस, ती पण माझी चॉईस होती, बरोबर का?
सगळंच बरोबर आहे तुमचं. तुमचं कधी काही चुकतं का?
हो ना. आणि हा एक शर्ट घेतला माझ्या चॉईसचा.
तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा असते.
हो का? हा एक शर्ट घेतला आणि त्याच्यानंतर अजून एक शर्ट घेतला, तो पण माझ्या चॉईसचा आहे. असा असा वाला शर्ट हा माझ्या चॉईसचा आहे. हे तीन आणि हा एक चार, असे चार शर्ट घेत होतो. अजून पॅन्ट पण घ्यायची होती. त्याच्यानंतर असं काहीसं वेगळं घडलं आणि आमची शॉपिंग थांबली.
वेगळं काय घडलं?
तर ना यांना जायचं होतं अजून आठ दिवसानंतर, कळलं का आता? <laughs> यांना जायचं होतं आठ दिवसांनंतर, सतरा तारखेला फ्लाईट होती.
सतरा तारखेला
आणि आम्हाला आहे ना त्याची शॉपिंग, म्हणजे मी यांना बोलत होते की आपण ना तुमची शॉपिंग करायला स्टार्ट करू, कारण असं होतं ना की जायचं म्हटलं की आठ दहा दिवस शॉपिंगला लागतात आणि शॉपिंग करायची म्हटल्यानंतर हे काही गोष्टी विसरायला नको, कारण मग तिकडे भेटतात नाही भेटतात. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी आधीच घ्यायला स्टार्ट करतो आठ दहा दिवस. म्हणजे थोडंसं आज आणायचं, थोडंसं पुन्हा काही आठवलं की जायचं, दुसरं काहीतरी घेऊन यायचं, म्हणजे जे जे पाहिजे ते घेऊन यायचं. तर म्हणून आम्ही काल गेलो कपडे घ्यायला आणि असं झालं, यांना आला मेल आणि मेलमध्ये काय झालं बाबा सांगा तुम्ही आता बाबा.
की आमची सुट्टी अजून वाढलेली आहे सहा तारखेपर्यंत.
हां, आणि यांना यांना मेल आला आणि त्याच्यामध्ये ना डेट यांची चेंज झाली आणि डेट गेलेली आहे सहा ऑक्टोबरला आणि म्हणून आता एक महिना आमच्याकडे पूर्ण आहे.
आता जायचं सहा ऑक्टोबरला.
त्याच्यामुळे आम्ही शॉपिंग इथेच थांबवलेली आहे आणि आम्ही खूप जास्त खुश आहे. म्हणजे काल तर आता तुम्हाला एवढं दिसत नसेल माझ्या चेहऱ्यावर, पण जेव्हा कळलं ना तेव्हा आम्ही नुसतं मी आणि वीर, हां आम्ही तर डायरेक्ट उड्या मारायलाच चालू केलं.
उड्याच उड्याच मारते तुम्ही.
कारण असं असतं ना की सुट्ट्या म्हणजे तीन साडेतीन महिने यांना सुट्ट्या होत्या आणि त्यातल्या आता जे जेव्हा आले तेव्हा असं एक पंधरा दिवस छान वाटतं की हां आले नवीन नवीन असं, आणि त्याच्यानंतर रेग्युलर व्हायला स्टार्ट होतं, म्हणजे जसं आपलं रेग्युलरचं रुटीन चालू होतं तसं होतं.
परी का करते बाळा? परी ए पिला
आणि त्याच्यानंतर पुन्हा एक आठ दहा दिवस राहिले जायचे की मग ते परत असं व्हायला लागतं की नाही हे जाणार आहे हे जाणार आहे असं तसं. आणि मग काय कसं होतं तर ते मी नाही सांगू शकत. तर मग त्याच्यामुळे ना असं हो कुठेतरी वाटायला लागलं होतं की नाही का आता हे जाणार आहेत हे जाणार आहेत.
नको रडू, जाऊ दे, अजून एक महिना आहे, नको रडू, नको रडू प्लीज.
हां आता नाही रडायला येते मला आज. <laughs> अहो वीरचा आणि माझा आहे ना, गप्प बसा ना बाबा.
स्वाती नको रडू, स्वाती नको, ऐक ऐक ऐक,
वीरचा आणि माझा ना दोन दिवसापासून मूड खूप जास्त खराब होता.
नको रडू.
म्हणजे वीरला म्हणजे मी यांच्यासमोर बोलायचे ना आता की बाबा तुम्ही जाणार आहे, बाबा तुम्ही जाणार आहे, असं वेगळंच वाटतंय. तर वीर वीर म्हणायचं आई हा सॅड मुमेंट नको ना आत्ताच, मला आत्ता नको आहे ना बाबांना जायला, अजून आठ दहा दिवस आहे की आम्ही शांत व्हायचं. आणि त्याच्यानंतर काल जेव्हा कळले ना तर काल मी पण उड्या मारत होते आणि वीर पण खूप उड्या मारत होते. यांना वाटत होतं की नाही का पोस्टपोन नको व्हायला, पण आम्हाला वाटत होतं जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आणि हा दुसरं काय झालं माहिती आहे का, यांचा जो फ्रेंड आहे ना त्यांना जायचं होतं तीन तारखेला आणि त्यांची पण पोस्टपोन झाली. आणि किती तारीख आली होती बाबा?
आठ तुझे थोडे झाले.
आठ तारीख आली. हा म्हणजे त्यांची काय पाच दिवस झाली फक्त. आणि आठ तारीख आली. आणि मला काय वाटायचं की माझ्या मनात होतं की नाही का यांची पण ना पोस्टपोन होणार आहे म्हणून. आणि सेम मी यांना म्हटलेच नाही की असं मला वाटतंय होईल वगैरे, पण नंतर ना असं झालं की यांचा काल मेल आला आणि नंतर मग मी यांना म्हटले अहो मला पण सेम तेच वाटत होतं की तुमची पण डेट पोस्टपोन होईल म्हणून, आणि ती झाली फायनली. आणि अजून आमच्याकडे एक महिना आहे, नाहीतर आता तुम्हाला माझे इथून पुढचे तीन चार हे काय म्हणतो व्हिडिओज तुम्हाला सगळे सॅडच बघायला भेटले असते, पण नशीब अजून आमच्याकडे एक महिना आहे. आणि आम्ही आता काय करणार आहे बाबा?
खाने का पीने का सोने का.
<laughs> आणि अजून एक राहील ना मजा मारणे का, एवढं बाकी आहे अजून आमचं. तर तुम्हाला हेच सांगायचं होतं. मग तुम्ही काय बोलणार बाबा, कसं वाटतंय मग तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही वाटत
काहीच नाही वाटत का बरं?
ना. तिकडची ती गरीब बिचारी ती वाट पाहते, तिला अजून वीस दिवस वाट जास्त बघायला लागली.
हां हां अजून अजून
तिकडे माझे पोरं बाळं ते किती एक्सायटेड, हा आता येणार येणार येणार.
हां
त्यांना अजून आता सहा तारखेपर्यंत थांबावं लागेल.
यांचं ना काय ऐकू, यांचं काही पण चालू असतं विचित्र सारखं.
विचारसारखं तुला जे खरं आहे ते सांगतो, तुझ्यापासून लपून नाही ठेवत मी काही गोष्टी.
हो का?
परत नको म्हणायला की तू मला सांगितलं नाही, मला माहीतच नव्हतं. तुला मी एक आयडिया देऊन ठेवतो आधीच,
किती आहेत, किती पोर आहे
समजलं? हां, ते सांगेल नंतर तुला डिटेलमध्ये.
सांगा की सगळ्यांना सांगा.
आज सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर नको सांगायला, नको सांगायला.
का बरं का बरं?
तुला सांगतो ते नंतर.
हो का? मग जायचं ना, तुम्हाला कोणी नाही थांबवलं, आम्ही इथे नव्हतं थांबवलं.
पण जाईन ना मी, स्वतःच्या पैशाने जायचं का कंपनीच्या खर्चाने जायचं?
कंपनीच्या खर्चाने जायचं, स्वतःच्या पैशाने नाही जायचं असं म्हणायचं एक तुम्हाला.
हम्म.
बरं धरा मग, या असेच गुंडाळा पिशवीत भरा, तिकडे गेल्यावर गाड्या घालायला लावा.
हम्म. गाड्या घालून ठेव नीट.
बघितलंय ना किती हे. तर मग आमची शॉपिंग अशी थांबलेली आहे. मूड घालवला.
<laughs>